नमस्कार मंडळी, Tasty Food and vlogs तुमचं स्वागत. आजची आपली रेसिपी आहे राजम्याच्या दाण्यांची भाजी. म्हणजे राजम्याच्या ज्या ओल्या शेंगा होत्या त्या मी निवडलेल्या आहेत, त्यांच्या दाण्यांची भाजी करायची आहे. त्या शेंग शेंगा जेव्हा मी निवडल्या त्यानंतर मी गावाकडे गेले होते, त्या शेंगा मी बाहेर विसरून गेले. शेंगा खराब झाल्या नाहीत, त्यांना मोड आलेले आहेत. तर त्या दाण्यांची आता भाजी बनवायची आहे आपल्याला. तर छानपैकी आज आता आपण ह्याची भाजी बनवणार आहोत. आधी शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, म्हणजे दाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर ते आता आपल्याला उकडून घ्यायचे दाणे आणि त्यानंतर मी माझ्या पद्धतीने या दाण्यांची भाजी बनवणार आहे, म्हणजे उसळ बनवणार आहे. आता रस ठेवणार आहे की सुकी बनवणार आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर मग मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे आणि काही शब्द इकडे तिकडे झाले तर माफी असावी. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. छानपैकी आता आपण दाणे उकडून घेऊया आणि त्यानंतर मग आपण राजम्याच्या दाण्यांची भाजी बनवूया. हे बघा, इथं राजम्याचे दाणे चांगले शिजलेले आहेत छानपैकी आणि दाण्याचा कलर ह्याच्यात उतरल्यामुळं काळपट असं पाणी दिसतंय. एकदम मस्त दाणे शिजलेले आहेत. इथं ओला नारळ खवून घेतलेला आहे, अर्ध बकल मी खव आणलेला आहे छानपैकी. आता आपण उसळीत घालूया. वर उसळ झाल्यानंतर वरतून आपण ओलं खोबरं घालणार आहोत. तुमच्याकडे जर नसेल ओलं नारळाचं ओला नारळ तर सुकं खोबरं असेल तर ते पण तुम्ही खिसून घालू शकता किंवा मिक्सरला बारीक करून पण घालू शकता. भाजी फोडणीला टाकायची आहे तर तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्यात मोहरीचे दोन दाणे पहिले घातले होते की तेल गरम झाले की नाही बघण्यासाठी. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल घेऊ शकता. मी दोन चमचे घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया मोहरी. नाश आपले ह्याचे फोडणीचे जे चमचे आहेत ते दोन चमचे मोहरी. बघा, अशी तडतड मोहरी उडली पाहिजे. मोहरी आपली तळत आली, चांगली फोडणी झालेली आहे मोहरीची. तर हिंग पाव चमच्यापेक्षा थोडा जास्त. आणि आता आपण राजम्याच्या शेंगा ज्या शिजवल्या त्या घालणार आहोत. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्याला चांगली उकळी येऊ द्या. भा शेंगा शिजलेल्या आहेत त्यामुळे भाजी आपल्याला जास्त शिजवत बसायची नाही आहे. झटपट अशी ही भाजी होते, बिना कांदा लसणाची ही भाजी आहे. सणावाराचे दिवस आहेत, छान आणि मस्त चरचरीत अशी ही भाजी होणार आहे. बघा, तुम्हीही माझ्या अशा पद्धतीनं तुम्हीही अशा पद्धतीने करून बघा, भाजी उत्तमच होईल. थोडा आता उकळी आली की मग बघूया आपण.
भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. आता घालायचं आहे आपण हळद. आता त्यात हळद घालूया. पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी म्हटलं तरी चालेल. भाजी करत करतच तुम्हाला साहित्य घालते. जे काही मसाले आहेत ते मी आत्ता घालणार आहे. हळद झाली, त्यानंतर घालायचं आहे तिखट. तिखट जास्त नाही घालणार आहे आणि कमी नाही, मी माझ्या बेतानी हिशोबाने घालणार आहे. हे बघा, पाव चमच्यापेक्षा जास्त घातलेला आहे, कारण तिखटाची पावडर आहे, कांद्या लसणाचं तिखट नाही, त्यामुळे थोडंसं तिखट माझं पावडर नवीन असल्यामुळे जास्त तिखट लागतं. आता घालायचं आहे गोडा मसाला, दोन चमच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे नाश्त्याचे चमचे. गोडा मसाला झाल्यावरती भाजी चांगली हलवून घ्यायची, म्हणजे मिक्स करायची. त्यानंतर आता थोडंसं आपण घालणार आहोत आमचूर पावडर. तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता खात असेल तर, नाहीतर कोकम घातलं तरीही चालेल. मी आमचूर पावडर घालते थोडीशी, पाव चमच्याला पण कमी, नाहीतर भाजी आंबट होते. आता घालणार आहोत आपण गूळ गोडीसाठी, एकदम गोडीनुसार घालणार आहे. हे बघा, एवढा गूळ घालायचा आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया. आता घालूया मीठ चवीनुसार. मीठ घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, म्हणजे शेंगदाण्याची जी काय पावडर आहे ती वापरणार आहे. आता तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घाला, कमी जास्त तुम्हाला किती पाहिजे तेवढी. मी एक तीन चार चमच्यापेक्षा जास्त घालणार आहे. भाजीला थोडासा घट्टपणा येतो आणि चवीलाही छान लागते ही भाजी. हे बघा, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालू शकता तुम्ही. आता घालू घालूया ओलं खोबरं, जे काही ओला नारळ मी नारळ मी खवणून घेतलेला आहे, ओलं खोबरं आहे. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही खोबरं घालू शकता. हे बघा, छानपैकी मस्त असं ओलं खोबरं. आता याच्यावरती झाकण ठेवलं तरी चालेल, वाफ काढण्याची गरज नाही आहे, कारण वाफललेलीच आहे ही भाजी. शिजता शिजता वाफ भरपूर येते या भाजीला. मिक्स करून घेऊया, कारण शेंगा शिजलेल्या आहे. तर बघा, अशा पद्धतीनं मी राजम्याच्या शेंगांची भाजी म्हणजे शेंगांची भाजी उसळ अशी आपली तयार झालेली आहे. घट्ट नाही, पातळ नाही, मसालेदार मस्त, बिना कांद्या लसणाची ती पण. काय मंडळी, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि आत्तापर्यंत माझे व्हिडिओ येत नव्हते, त्याचं कारण असं होतं की मला बरं वाटत नव्हतं. त्यानंतर काही ना काहीतरी माझ्या मोबाईलला प्रॉब्लेम येत होते, मेमरी कार्ड फुल होत होतं, म्हणून आपले व्हिडिओ येत नव्हते. तर आता मी रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता तुम्हाला छान छान रेसिपी पण बघायला मिळतील, त्यामुळे नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. गॅस बंद करते. छानपैकी आपली उसळ झालेली आहे, तुम्हाला जवळ दाखवते. राजम्याची मस्त उसळ झालेली आहे, शेंगांची, सॉरी शब्द इकडे तिकडे होता. राजम्याची भाजी मस्त झालेली आहे किंवा राजम्याची उसळ म्हणा, काहीही तुम्ही म्हणू शकता, एकदम छानच झालेली आहे. बघा छानपैकी आपली उसळ चवदार अशी तयार आहे. गरमागरम पोळी घ्या आणि मंडळी ताव मारायला सुरुवात करा. तुम्ही अशा पद्धतीने बनवा आधी आणि मला कमेंट्स करून सांगायला मात्र विसरू नका की आपली भाजी कशी झालेली आहे किंवा रेसिपी तुम्हाला आवडली का. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. मंडळी सणावाराचे दिवस आहेत, त्यामुळं बिना कांद्या लसणाची छान अशी चरचरीत राजम्याची उसळ आपण तयार केलेली आहे. जर आपल्याकडे काही पूजा असेल किंवा काही कार्यक्रम असेल किंवा कोणी कांदा लसूण खात नसेल तर अशी आपण राजम्याची उसळ पानात वाढायला नक्की करा आणि मला कमेंट्स करून सांगा. मस्त आणि छानच झालेली ही बघा. तुम्हाला पा पाहिजे असेल तर थोडंसं पाणी ठेवा, म्हणजे रस ठेवा, तर मला रस नको आहे म्हणून मी अशी छान उसळ बनवलेली आहे. मसालेदार आणि उसळ छानच तयार झालेली आहे. शब्द चुकतात तर माफी असावी. खूप दिवसातून माझा व्हिडिओ येतोय. आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हो, भाताची रेसिपी असू दे, कारल्याची भाजीची रेसिपी असू दे, उत्तम प्रतिसाद तुमच्याकडनं मिळालेला आहे. असाच प्रतिसाद तुमच्याकडनं मला ह्याही भाजीला मिळो, आपल्या चॅनलला मिळो, अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा करते. आणि आजची रेसिपी कशी झाली आहे नक्की कमेंट्स करून सांगा. तर छान आपली अशी राजम्याची उसळ तयार झालेली आहे. सणावारासाठी तुम्ही अगदी अशी उसळ तुम्ही बनवून बघा, खूप चवदार आणि छानच झालेली आहे. गरमागरम आपली राजम्याची उसळ तयार आहे. तोपर्यंत बाय.